आता आपल्या स्क्रीनवर आपण आकडेवारी पाहतोय, जे निवडणुकीच्या निकालाचे कल आलेले आहेत त्यानुसार महायुती अडुसष्ट जागांवर आघाडीवर आहे, तर महाविकास आघाडी पन्नास जागांवर आघाडीवर आहे. त्यामुळे महाविकास आघाडीने हाफ सेंचुरी गाठलेली आहे. आता जर आपण पक्षनिहाय आकडेवारी सांगायची झाली दिव्या, तर भाजप चाळीस जागांवर आघाडीवर आहे, शिवसेना शिंदे गट सोळा जागांवर, अजितदादांची राष्ट्रवादी बारा जागांवर. त्यामुळे अडुसष्ट जागा या आता हाती आलेल्या कलांनुसार अडुसष्ट जागांवर महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहेत. तर महाविकास आघाडीबाबत सांगायचं झालं तर पन्नास पैकी एकोणीस जागा इथे काँग्रेस कुठेतरी आघाडीवर दिसतंय. काँग्रेसचे एकोणीस उमेदवार आघाडीवर आहेत. ठाकरेंचे शिवसेनाचे सोळा उमेदवार, ठाकरेंच्या शिवसेनेचे हे सोळा उमेदवार आघाडीवर आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पंधरा उमेदवार आघाडीवर आहेत आणि इतर मधला एक उमेदवार खरं तर मनसेनं इथे खातं उघडलेलं आहे अशी आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे मनसेनं खातं उघडल्यानंतर म्हणजे सुरुवातीच्या कलांमध्ये कुठेतरी मनसेचा एक उमेदवार आता तरी आघाडीवर दिसतोय, पण यंदा मनसेचे किती उमेदवार आणि आमदार निवडून येणार हे खरं तर पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण राज ठाकरेंची जी महा म्हणजे मुंबईतल्या विक्रोळीत झालेली सभा ही प्रचंड गाजली आणि त्या विक्रोळीतल्या सभेत राज ठाकरेंनी बोलून दाखवलं होतं की मला काही जागांवर आमदार निवडून आणायचेत म्हणजे आणायचेत.